आपले मत्स्य व्यवसाय मंत्री सन्माननीय सुधीर भाऊ समोर आम्हाला मांडायचे आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. सातपाटी गावचे थोर सुपुत्र हुतात्मा काशीनाथ हरिभाई पागधरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कोळी महासंघाच्या मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं सातपाटी स्वातंत्र्य सैनिकांची नगरी तसंच मत्स्य नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. कोळी महासंघाचे आणि आमचे आमदार, लाडके आमदार सन्माननीय श्री रमेशदादा पाटील यांचं सुद्धा सातपाटी नगरीत स्वागत करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनींनो, सुधीरभाऊ, आपण मागच्या वेळेला इकडे आला होता तेव्हा आपले केंद्रीय मंत्री रुपाला साहेब इकडे आले होते, आपणही आला होता आणि एक आपण सातपाटी गावाला वचन दिलं होतं आणि ते वचन आपण पूर्ण केलं. सातपाटी गावामध्ये एक अद्ययावत मच्छी मार्केट व्हावं आणि ते स्वप्न आपण पूर्ण करून ते अद्ययावत मार्केट होण्यासाठी पूर्तता त्याची झालेली आहे आणि लवकरच ते सुरुवात होणार. त्यासाठी सातपाटी गावाच्या वतीने आपले मनपूर्वक आम्ही आभार मानतो. सन्माननीय राम नाईक साहेब जेव्हा इकडे होते त्यावेळेला समुद्राच्या भरतीच्या पाण्याने ज्या वेळेला लोकांची घरं जात होती त्यावेळेला रामभाऊनी आमच्या सगळ्यांची घरं वाचवण्यासाठी बंधारा उपलब्ध करून दिला होता आम्हाला, त्यामुळे आमची घरं वाचली होती. परंतु त्या बंधाऱ्याची दयनीय जी अवस्था आहे ती सुधारण्यासाठी आम्ही हात जोडून आपल्याला विनंती करतो की त्या बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, ते कुठेतरी कंत्राटदाराला तुम्ही जरा समज देऊन ते व्यवस्थित करावं ही आग्रहाची विनंती आपल्यासमोर करेन. तसंच समुद्राच्या टोकावरती माझ्या ज्या माता भगिनी आता इकडे आलेल्या आहेत, आपल्याकडे विनंती घेऊनच ते आलेले आहेत. समुद्राचं पाणी त्यांच्या घरामध्ये शिरून त्यांच्या संसाराची राखरांगोळी होण्याच्या तयारीत सगळे आहे. त्यामुळे आपल्याला आग्रहाची विनंती असेल की तिकडे 170 मीटरचा बंधारा जर झाला दगडाचा तर त्या सगळ्यांची घरं तिकडे वाचू शकतील आणि माझ्या माता भगिनींना तिकडे सहकार्य होईल. तर आपणास आज या मंचावर खास आपल्याला आग्रह असेल की आपण त्या संदर्भात योग्य नियोजन करावं. आमचे सन्माननीय आमदार, आमचे लाडके आमदार रमेशदादा पाटील यांनाही विनंती असेल की ते आमच्या समुद्र किनाऱ्यावरच्या महिला भगिनींना तो बंधारा आपण बांधून देऊन आमचं जीवन सुखकर करावं, एवढीच आपल्याला आग्रहाची विनंती करीन. या उपस्थित सभेला जे सगळे उपस्थित आहेत त्यांना आग्रहाची विनंती एकच करीन की येत्या 20 तारखेला लोकसभेची निवडणूक आहे, या देशाची निवडणूक आहे. सर्वांनी महायुतीचे आमदार हेमंत विष्णू सावरा जे डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना कमळ या निशाणीवर बटन दाबून विजयी करावं ही सगळ्यांना नम्र विनंती करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.